चंडपुराला केज तालुक्यातील राजेगाव दहेटणा बोरगाव बोपला आणि हादगाव या गावांना पाण्याचा तडाखा बसला नदीचे पाणी पात्राबाहेर जाऊन शेतजमीन पिके घरांना मोठ्या प्रमाणात नुकसान पोहोचले गावातील अनेक रस्ते वाहून गेले असून वाहतूक विस्कळीत झाली आहे केज तालुक्याचे तहसीलदार राकेश गिंडे व अंबाजोगाईचे अप्पा जिल्हाधिकारी तलाठी यांनी पूरग्रस्त गावांना भेट देऊन नुकसानीचा आढावा घेतला शेतजमिनीतील पिकांचे मोठे नुकसान झाल्याचे त्यांनी पाहणी केले प्रशासनाने बाधितांना धीर देत तातडीने सुरू करण्याचे आश्वासन दिले दरम्यान कळम तालुक्यातील खोंदला रहिवासी पासष्ट शेतकरी सुबराव शंकर लांडगे हे हादगाव शिवारातील आपल्या शेतावरून परत घरी जात असताना अचानक आलेल्या पुराच्या पाण्यात वाहून गेले घटनास्थळी उपस्थित ग्रामस्थांनी शोधकार्य सुरू केले मात्र त्यांचा ठावठिकाणा अद्याप लागलेला नाही व आपत्ती व्यवस्थापन पथकांच्या शोध मोहिमेला गावांमध्ये अजूनही पाण्याचा प्रवाह सुरू असून पुराची तीव्रता ओसरत असली तरी नुकसानाचे प्रमाण मोठे असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता आहे प्रशासनाने नागरिकांना सावध राहण्याचे व नदीकाठावरील भागात न जाण्याचे आवाहन केले आहे